नमस्कार, मी करणजीत गजानन पवार. हे आम्ही आत्ता शारदानगरमध्ये रसवंती गृह चालू केलेलं आहे. तर हे 2020मध्ये आपण रसवंती गृह चालू केलेलं होतं. 2019च्या कृषी प्रदर्शनामध्ये ह्या मशिनरी आल्या होत्या आपल्या शारदानगरमध्ये. त्यावेळी मशीन पाहिलं आणि खूप सेफ्टी मशीन असल्यामुळे आपण याचा निर्णय घेतला आणि आपण चौकात मशीन असल्यामुळे या ठिकाणी व्यवसाय वगैरे खूप चांगला होतो. यामध्ये आता नवीन उद्योजकांना जर व्यवसाय करायचा असेल तर आपण करू शकता, कारण हे मशीन एकदम सोपं आहे, चालवण्यासाठी सोपं आहे. यात कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ शकत नाही. त्याचबरोबर आपण व्यावसायिकदृष्ट्या जर पाहिलं तर आपण एक 5 रुपयाच्या ऊसामध्ये 80 रुपये करू शकतो, इतकं यामध्ये profit आहे. आणि व्यवसाय करत असताना थोडंसं आपल्या स्वतःची काळजी घेऊन आणि थोडंसं सेफ झोनमध्ये जर व्यवसाय केला तर खूप चांगलं जाईल असं मला वाटतं. लोकल मशनी आहेत त्या 30 ते 40 हजार रुपयांपर्यंत मशनी मिळतात त्या नवीन घेतल्या तर, आणि जुन्या मशनी घेतल्या तर एक 10 ते 12 हजार रुपयापर्यंत मशीन मिळतं. पण त्या मशीनमध्ये 3 वेळा चरका टाकून त्या चरक्यामध्ये 2 ते 3 वेळा ते ऊस फोल्ड करून टाकावा लागतो आणि त्यामध्ये बरेच इन्सिडेंट असे घडले की लोकांचे हातसुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की रसवंतीमध्ये व्यवसाय करण्यासाठी रसवंती खूप चांगली आहे, यामध्ये profit सुद्धा चांगला आहे, पण थोडंसं सेफ्टीच्या दृष्टिकोनातून ते मशीन योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे इतक्या दिवस आम्ही तो व्यवसाय केला नाही. कृषी प्रदर्शनामध्ये हे मशीन ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की यामध्ये एकदम छोटं होल आहे आणि त्यामध्ये फक्त एकच ऊस बसतो आणि ते डबल असं फोल्ड करून किंवा हे असं काही त्यात करायची गरजच नाही आहे. एकदा मशीनमध्ये आपण ऊस टाकला की डायरेक्ट त्याचा चोथाहून डायरेक्ट बाहेर पडतो, त्यामुळे जास्त त्यात काही हे करण्याची गरज नाही आणि एकदम बी सेफ मशीन आहे. आता मी बी मेकॅनिकल इंजिनियर असून मी ह्या व्यवसायात का पडलो की ह्या व्यवसायामध्ये profit जास्त आहे, profit रेशो जास्त आहे बाकीच्या व्यवसायांपेक्षा. बाकीचे माझे व्यवसाय आहेतच, पण हा व्यवसाय त्या जोडीला हा व्यवसायही चालू केला की बाबा यातूनही 2 रुपये चालू होतील. प्रत्येक व्यवसायातून तुम्ही ज्यावेळेस एक व्यवसाय करता, एका व्यवसायातून जो profit मिळतो तसे तुम्ही जर 4 व्यवसाय केले तर 4 व्यवसायातून वेगवेगळे तुम्हाला profit रेशो मिळतो. त्यामुळे आपण हा व्यवसायाला थोडंसं पसंती दिली आणि त्यातले त्यात आपण गारवा मशीनला जास्त पसंती दिलेली आहे. गारवा मशीनमध्ये आजपर्यंत आज 4 वर्ष झाले आम्ही फक्त याला ग्रीसिंग, फक्त हे वरचा कवर काढून आतमध्ये फक्त ग्रीसिंग केलं. ते पण वर्षातून ज्यावेळेस आपण मशीन बंद करून ठेवतो त्यावेळेस फक्त आपण त्याला फक्त ग्रीसिंग केलं. त्यानंतर अजूनही मला याचा कुठलाच प्रॉब्लेम आला नाही. फक्त आत्ता मला यावर्षी घुंगराच्या मशीन जे आहे त्या मशीनचा थोडासा प्रॉब्लेम आला, त्याचं मोटर जळाले. आता 4 वर्ष तो कंटिन्यू चालणारा भाग आहे ghungaroo machine. तो 4 वर्षातून आता रिपेरिंगला आणि फक्त मला 600 रुपये त्या वाइंडिंगला खर्च आला. असा काही जास्त मेजर मोठा खर्च नाही आहे आणि एकदम हेवी मशीन आहे. मशीनचं वजनही तेवढंच आहे. त्याला आपण गाडा पद्धत करून त्याच्यावरती आपण ते माउंट करून आपण आता त्याचा हे करतोय. आता यातलं एक त्यांचं एक ॲडव्हान्स मशीन आलेलं आहे, त्याचं आपलं चाललं आहे घ्यायचं मशीन. ते ह्याला विदाऊट बर्फ तो मशीन आहे की त्यातच कुलिंग मशीन, चिलर वगैरे त्या मशीनमध्ये आहे. आपण आता पुढचं वर्ष आपल्या डोक्यात आहे की ते मशीन घ्यायचं. थोडंसं व्यावसायिक दृष्टिकोनातून अजून आपण एका ठिकाणी तो एक पॉईंट घेतोय, दुसऱ्या एक पॉईंटला आपण मशीन चालू करतोय. आपण जे मशीन वापरतोय, जे गारवा अल्ट्रा मशीन आपण ज्यावेळी घेतलं होतं, ह्या मशीनचा एक यूज असा आहे की आपण एकदाच ऊस यामध्ये टाकतोय आणि एकदा ऊस टाकल्यानंतर डायरेक्ट त्याचा ऊस जो जो आहे तो डायरेक्ट बाहेर पडतो. त्यामुळे आपल्याला डबल डबल त्यात ऊस टाकायची गरज नाही आणि डबल चोथा करायची गरज नाही. त्याबरोबर काय होतं की या ठिकाणी हा स्टँडर्ड एरिया आला, या स्टँडर्ड एरियामध्ये लोकांची रहदारी जास्त आहे आणि या ठिकाणी लोकांना ते चोथा केलेला ऊस किंवा डबल घालून किंवा हात खराब होणे किंवा ते लोकांना जास्त करून आवडत नाही. त्यामुळं आपण काय केलेलं आहे, हायजेनिक पद्धतीत थोडंसं आणि थोडंसं ॲडव्हान्स पद्धतीत आपण या मशीनला पसंती दिलेली आहे. आणि माझं मत असं आहे की ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी थोडंसं गारवा मशीनशी, गारवा जे आहे त्यांचं ब्रँड आहे गारवा मशीनचं, या लोकांनी थोडंसं गारवा मशीनच्या ब्रँडशी थोडंसं संलग्नतेत जर व्यवसाय केला आणि त्यांच्या जर मशिनरी आपण जर घेऊन त्यात व्यवसाय केला. आता छोट्या मशिनी या ठिकाणी भरपूर आहेत, 30 ते 35 हजार रुपयाला आपल्याला छोटी मशीन मिळते. पण त्या मशीनमध्ये असं आहे की एकदा तुम्ही जो घास घातला, घास म्हणण्यापेक्षा जो ऊस आपण घालतो, ऊसाची साईज छोटी मोठी आणि छोटी थोडीशी मोठी साईजमध्ये येते. ज्यावेळेस तुम्ही मोठ्या साईजचा ऊस ज्यावेळेस त्या मशीनमध्ये घालता त्यावेळेस तो मशीन बंद पडतं, जाग्यावरती त्याचे Roller थांबतात आणि जागेवरती मशीन ते स्टॉप होतं. त्याच्यामुळे आपण ह्या मशीनमध्ये काय आहे, गेली 4 वर्ष झाले आपण मशीन वापरतोय, कितीही मोठा ऊस असेल तर ह्या मशीनमध्ये अडकणे हा विषय नाही आहे. त्यामुळे आपण याला पसंती देतोय. त्याबरोबर या ठिकाणी ग्राहक खूप आहेत. या ठिकाणी शारदानगर कॉलेज असल्यामुळे या ठिकाणी मुलींचा आणि मुलांचा रिस्पॉन्स जास्त आहे आपल्याला. आणि थोडंसं जर आपण पाहिलं, जर कोणाला मशीन वगैरे घ्यायची असेल किंवा थोडंसं काय करायचं असेल तर आपण गारवा मशीनशी संलग्न राहावं. त्यांचा नंबर ते या खाली ते देतीलच, त्याशी आपण संपर्क करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या गारवा मशीनमध्ये येणारा रस किती क्वालिटीचा आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी यावं, एवढीच मी सर्व ग्राहकांना विनंती करतो. हे आपलं मशीन आहे शारदानगरमध्ये, लोखंडी पूल ब्रिजवरती आहे, KVK रोडला. कुणी कधीही आपण या, आम्ही आपल्याला सेवा देण्यासाठी या ठिकाणी तत्पर आहोत. धन्यवाद.